ज्यांनी आपल्या तालुक्यामध्ये शिक्षण संस्था उभ्या करून आपल्या घराघरामध्ये डॉक्टर इंजिनियर वकील ग्रॅज्युएट मुलं तयार करण्याचं काम केलं ज्यांनी या तालुक्याला एक विकासाचा मॉडेल तयार केलं ज्यांनी इथला सहकार चालवला कारखाना चालवला दूध संघ चालवला बँका चालवल्या हजारो कोटी रुपयाच्या ठेवी गोळा केल्या लोकांचा विश्वास संपादन केला राज्यामध्ये एक नंबरचा तालुका म्हणून संगमनेर तालुका ओळखला जाऊ लागला त्या आदरणीय बाळासाहेब थोरातांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका करणाऱ्या प्रवृत्तींचा निषेध करण्यासाठी आज आपण खऱ्या अर्थाने इथे जमलेलो आहे हा फक्त बाळासाहेब थोरातांवर केलेली टीका नाहीये ही टीका आपल्या संगमनेर तालुक्यावर केलेली आहे इथल्या प्रत्येक माणसावर केलेली आहे इथं जर कोणाच्या मनात असेल का हा काँग्रेसचा मोर्चा आहे तर मला तुम्हाला सांगायचंय की हा काँग्रेसचा मोर्चा नाही हा बाळासाहेब थोरातांवर प्रेम करणाऱ्या संगमनेर तालुक्याचा ता मोर्चा आहे या तालुक्याला शांत ठेवण्यासाठी या तालुक्याचा ता विकास करण्यासाठी आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालण्याची भूमिका ठेवली स्वातंत्र्य सेनांनी भाऊसाहेब थोरातांनी जे स्वप्न या तालुक्यासाठी पाहिलं त्यांच्या पिढीमधले मग दत्ता देशमुख असतील बीजे खाताळ पाटील असतील आणि के बी दादा देशमुख असतील या अनेक लोकांनी जे स्वप्न या तालुक्यामध्ये पाहिलं ते स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण करण्याचं काम बाळासाहेब थोरातांनी केलेलं आहे पूर्वीच्या काळातही राजकारण होतं प्रचंड प्रचंड टोकाचं राजकारण होतं ज्या विजय खताळ पाटलांच्या विरोधात भाऊसाहेब थोरातांनी निवडणूक लढली अठ्याहत्तर साली आणि निवडून आले विजय खताळ पाटलांच्या आणि दादांच्या दोघांच्याही आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ते दोघं एकमेकाशी बोलत राहिले एकमेकाशी त्यांनी मैत्रीचे संबंध ठेवले विजय खताळ पाटलांचा शंभरावीचा कार्यक्रम करण्यामध्ये सगळ्यात मोठा पुढाकार माझ्या आईने घेतला होता खताळ दादा तिला मुलीसारखं मानत होते मध्यंतरी इथे भाऊसाहेब हसे कुठंतरी आमचा असेल राजापूरचा तो शिवसेनेमध्ये काम करत होता शिवसेनेमध्ये काम करत असताना त्यांनी एकदा थोरात साहेबांच्या अंगावर शाई फेकली होती आपल्या सगळ्यांना तो प्रसंग आठवत असेल आपल्या मनामध्ये प्रचंड राग आला होता परंतु साहेबांनी सांगितलं की नाही त्यांनी त्याचं ते काम केलेलं आहे तो त्या पक्षाचा कार्यकर्ता आहे त्या विचाराचा कार्यकर्ता आहे त्याला विरोध करायचा होता त्यांनी विरोध केला आपण मोठ्या मनाने त्याला माफ करून टाकलं किंबहुना माफच नाही केलं तर मागच्याच महिन्यात त्याच्या कुटुंबात एक प्रसंग घडला तर त्याचं सांत्वन करण्यासाठी साहेब त्याच्या घरी जाऊन तिथे बसले होते ही संस्कृती या तालुक्याची आहे आपल्याला लोकांनी निवडून दिलेला आहे आमचा पराभव केलेला आहे तो पराभव हो, आम्ही मान्य केलेला आहे मोठ्या मनाने मान्य केलेला आहे काही चुका आमच्या झाल्या असतील जाहीर रित्या मी त्या चुकांसाठी माफी मागतो हजार वेळा आम्ही माफी मागायला तयार आहे कारण जनता कधी चुकत नसते चूक ही आमचीच झालेली आहे आमच्या कार्यकर्त्यांची झालेली आहे आमच्या नेत्यांची झालेली आहे आमच्याच लोकांची झालेली आहे हे आम्ही मान्य करतो परंतु तुम्हाला एकच सांगतो की दिलेली संधीचं सोनं तुम्ही केलं पाहिजे तुम्ही तालुक्याच्या राजकारणामध्ये वाईट प्रवृत्ती आणून जर तालुक्याला जर तुम्ही मागं नेण्याचं काम करणार असाल तर ही संगमनेर तालुक्यातली जनता कदापि तुम्हाला माफ करणार नाही तुम्हाला मिळालेल्या संधीचं सोनं करा तुम्ही तालुक्यात राहिलेले काम पुढं घेऊन जा त्याच्याबद्दल कोणाच्या मनामध्ये दुमत असण्याचं कारत नाही आणि जर तुम्ही सत्ताधारी आमदार असाल तर मला तुम्हाला या व्यासपीठावरून आज सांगायचंय की मी सुद्धा काही विरोधी आमदार नाहीये आणि त्यामुळे या तालुक्यातल्या प्रत्येक युवकाच्या पाठीशी या तालुक्यातल्या प्रत्येक महिला भगिनीच्या पाठीशी या तालुक्यातल्या प्रत्येक संस्थेच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहण्याचं काम भविष्यामध्ये देखील आम्ही या निमित्ताने करणार आहे कोणी घाबरून जायचं कारण नाही साहेबांवर टीका करण्याचा त्यांचा एकमेव उद्देश असा पण असतो की आपण आपल्या कार्यकर्त्यांना घाबरून टाकायचं काम करायचं आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांनी घाबरायचं नाही आपण भाऊसाहेब थोरातांचे कार्यकर्ते आहोत आपण खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य सेनानी भाऊसाहेब थोरातांचे कार्यकर्ते आहोत आपण कोणालाही घाबरायचं काही कारण नाही हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे या तालुक्यामध्ये शांतता ठेवण्यासाठी समंजसी भूमिका बाळासाहेब थोरातांनी ठेवली एकोणीसशे एक्क्याण्णव साली संगमनेरची नगरपालिका ताब्यात आली ती नगरपालिका ताब्यात येण्याच्या आधी दर सहा महिन्याला वर्षाला इथे दंगली होत होत्या आज जे या ठिकाणी दो, शे दोनशे नव हिंदू गोळा झालेल्या आहेत ना त्याच्या एकाच्याही अंगावर दंगलीची केस नाहीये ज्यांच्या अंगलावर दंगलीच्या केस आहेत ते आज चा घरामध्ये आहेत नाहीतर आमच्या बरोबर आहेत दंगली बंद केल्या दंगली बंद झाल्या म्हणून इथं व्यापार चालू झाला व्यापार इतका मोठ्या प्रमाणावर चालू झाला की आज या संगमनेर तालुक्यात आणि संगमनेर शहरात मोठे मोठे शेकडो कोटी रुपयाच्या उलाडाली होऊ लागल्या आणि फक्त आम्ही सामंजस्य भूमिका घेतली म्हणून आम्ही मुसलमानांचं चा लांगून चालून पालन करतो असं जर तुम्ही टीका करणार असाल तर तुम्ही ही पण गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे का तुमच्यापेक्षा ही प्रखर हिंदुत्व आम्ही आहोत आम्ही हिंदुत्ववादी प्रखर हिंदुत्ववादी आहोत परंतु आमचं हिंदुत्व दुसऱ्यावर टीका करण्याचं दुसऱ्याला त्रास देण्याचं आजपर्यंत राहिलेलं नाही आम्ही कुठल्याही पद्धतीने कोणत्याही समाजाला कधी त्याचे लाड करण्याचं काम केलं नाही ज्याची चूक असेल त्याला चूक म्हणण्याचं आणि ज्याचं बरोबर असेल त्याच्या बर, पाठीशी उभं राहण्याचं काम बाळासाहेब थोरातांनी आजपर्यंत खऱ्या अर्थाने केलेलं आहे आणि म्हणून हे जे टीका करतात नेत्याचं काम हे मिटवा मिटवीचं असत जो कुटुंब प्रमुख असतो जेव्हा दोन गटात भांडणं होतात दोन समाजात भांडणं होतात दोन धर्मात भांडणं होतात तेव्हा जो नेता असतो त्याला सामंजाशी भूमिका घ्यावं लागते आणि त्याला मिटवावं लागतं त्याला पेटवता येत नाही आणि तेच काम मागच्या चाळीस वर्षात बाळासाहेब थोरातांनी खऱ्या अर्थाने केलेलं आहे याचा अर्थ आम्ही कोणत्या ते धर्माला त्याचे लाड करतो तुम्हाला कोणाचा विरोध करतो असं जर कोणी टीका करत असेल तर इथून पुढच्या काळामध्ये ते आम्ही अजिबात सहन करणार नाही आम्ही हिंदुत्ववादी आहोत हिंदुत्ववादी विचाराचे आहोत परंतु आमचं हिंदुत्व हे कोणालाही अडचणीत आणणारं दुसऱ्या धर्माला त्रास देणारं आमचं हिंदुत्व असू शकत नाही परवा ज्या महाराजांवर ते कीर्तन करत होते कीर्तन करताना एका मुलांनी त्यांना प्रश्न विचारला त्या प्रश्नाचा त्यांना प्रचंड राग आला रागाच्या भरात त्यांनी त्याला सायको म्हणला आणि सायको म्हणल्यावर सगळा वाद सुरू झाला अहो संत ज्ञानेश्वरांवर किती मोठी टीका लोकांनी केली होती जगद्गुरू तुकोबा रायांचा तुम्ही जर वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यांना अक्षरशः दगडांनी त्या ते ठिकाणी त्यांच्यावर हल्ले झालेले आहेत महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले शिक्षणाच्या ज्यावेळेस क्रांती करत होत्या महिला शिक्षणाची तेव्हा त्या ते ते महात्मा ज्योतिबा फुलेंवर शेण फेकण्याचं काम देखील लोकांनी केलेलं आहे अरे त्याच्याशिवाय संत महात्मे होत नसतात टीका सहन करण्याची ताकद असली पाहिजे विरोधाला विरोध करण्यासाठी तुम्ही काही जर कोणत्याही पात्र जाणार असाल तर मला असं वाटतं ते अत्यंत चुकीचं आहे आणि म्हणून मुमे राम बगल मे छुरी असं जर कोणाचं काम असेल म्हणायचं रामकृष्ण हरी आणि धमकी द्यायची नथुराम गोडसेची अरे नथुरामला पण नाही नथुराम जी अरे नथुराम जी ज्यांनी या राष्ट्रपित्याला मारलं त्यांनी तो विचार मारण्याचं काम केलं त्याच्या नावाने धमकी आणि तुम्हाला सांगतो ही जनता काही दूध खुळी नाही आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण आलेले आहात प्रचंड मोठ्या संख्येने इथं गर्दी झालेली आहे परवा निषेधाचा इथंच पुढच्या चौकात मोर्चा झाला होता मीडियावाल्यांची जर हिम्मत असेल तर दोन्ही फुटेज शेजारी शेजारी दाखवा जे होते जे होते ते सगळे लाभार्थी होते आज आता काय चाललंय आजचा तो प्रसंग नाही म्हणून मी बोलणार नाही नाहीतर या तालुक्याची घडी कशी तोडता येईल असा प्रयत्न चाललेला आहे तालुक्याचा विकास कुठंतरी दुसरीकडे घेऊन जाण्यासाठी रिमोट कंट्रोलच्या माध्यमातून इथे काम चालू आहे आणि आपला माणूस त्याला आहारी गेलेला आहे आणि म्हणून मला आपल्याला सगळ्यांना या निमित्ताने सांगायचंय संगमनेर तालुक्यातल्या जनतेला मला सांगायचंय की हा प्रसंग जो आज आलेला आहे हा काय बाळासाहेब थोरातांनी विरोध केला आणि बाळासाहेब थोरातांवर काहीतरी बोलायचं म्हणून नाहीये ही तालुक्याची घडी बिघडवण्याचा कार्यक्रम चाललेला आहे आणि तो कार्यक्रम हाणून पाडायचा आहे तो आजच्या मोर्चातून त्याची सुरुवात झालेली आहे त्याचा शेवट उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या प्रत्येक गावागावामध्ये झाला पाहिजे एवढीच अपेक्षा मी आपल्याकडून व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन फास्ट्रॅग प्युमा ओकले वेलॉसिटी सीके रेबन आयडी बोग पोलीस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिलफिगर किलर क्रिझाईल झाईस प्राइम ब्रॉन्झर यश बॉश अँड लॉन जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम्स सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध तसेच टायटन कंपनी लेन्सेस अधिकृत विक्रेते ऑटोमशिन द्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी जैज कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब तज्ञ ऑप्टोमेट्रिस्ट कडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राओक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे द्वारे जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे दहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर इथे उपलब्ध राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव